सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कामठी आणि हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. बाजारातील जाणकारांच्या मते येत्या दहा दिवसामध्ये कांदा पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक पाच हजार त्र्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे विटा. आवक तीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक सतरा हजार सातशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक तीन क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक आठ हजार पाचशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे एक रुपया, तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक तेवीस हजार क्विंटलची. कमीत कमी दर चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप धन्यवाद.